नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की गेल्या वर्षी राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये दुष्काळ दृश्य आणि टंचाई दृश्य परिस्थिती अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. विशेष करून आपण बघितले की मान्सूनच्या सरासरी पावसामध्ये त्या ठिकाणी घट आली असून त्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये त्या ठिकाणी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये दुष्काळी दृश्य परिस्थिती निर्माण झाली. विशेष करून आपण बघितले की दोन हजार चोवीसमध्ये राज्यात किती टक्के पाऊस पडेल आणि कोणत्या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होऊ शकते, तर याचा सखोल अंदाज आपण घेणार आहोत. विशेष करून आपण बघितले की शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका. राज्यात आपण बघितले की गेल्या वर्षी अनेक भागामध्ये विशेष करून मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली. मराठवाड्यात देखील दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, कारण की राज्यातील अनेक भागामध्ये त्या ठिकाणी पावसाचे प्रमाण गेल्या वर्षी कमी झाले. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की अल निनो त्या ठिकाणी समुद्रामध्ये उद्भवल्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये पावसाचे प्रमाण घटले. विशेष करून आपण बघितले की दोन हजार तेवीसमध्ये आणि त्या ठिकाणी चोवीसमध्ये देखील त्या ठिकाणी राज्यात अल निनोची स्थिती त्या ठिकाणी कायम राहणार असून विशेष करून आपण बघितले की राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा दुष्काळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सरासरीपेक्षा त्या ठिकाणी पाऊसमान हे कमी राहण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघितले की राज्यात अनेक भागामध्ये गेल्या वर्षी त्या ठिकाणी टंचाई दृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये पिकही मोठ्या प्रमाणात संकटात आली. विशेष करून आपण बघितले की विदर्भ, मराठवाडा या परिसरात देखील त्या ठिकाणी टंचाई दृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु येत्या काळामध्ये अल निनोचे सावट हे कायम असून विशेष करून आपण बघितले की दुष्काळाचे संकट हे पुढील काळामध्ये त्या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये विशेष करून जून जुलैमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळणार आणि त्यानंतर राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता त्या ठिकाणी हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. विशेष करून आपण बघितले की येत्या काळात भारतीय हवामान खाते त्यांचा अंदाज व्यक्त करणार आहे. त्याच काळात स्कायमेटचा अंदाज त्या ठिकाणी तंतोतंत खरा ठरतो. विशेष करून आपण बघितले की स्कायमेटने मागच्या वर्षी अंदाज दिला होता की राज्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि तशीच परिस्थिती दोन हजार तेवीसमध्ये निर्माण झाली होती. धन्यवाद.